केन्हाळा गेवराई सेमी रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामावरून उपोषण सुरू. सिल्लोड प्रतिनिधी कृष्णा मोरे. सिल्लोड तालुक्यातील केन्हाळा ते गेवराई सेमी अंदाजे 20 किलोमीटर रस्त्याच्या मुर्मीकरण व डांबरीकरणाच्या कामात गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप करत गावातील उत्तमराव कारभारी ताठे यांनी 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळपासून तहसील कार्यालय सिल्लोड इथं उपोषण सुरू केलंय. ताटे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सदर काम किल्ला परिषद बांधकाम उपविभाग सिल्लोड मार्फत करण्यात आले असून गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. डांबरीकरणासाठी निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरण्यात आले असून हातानेच डांबर निघत आहे. रस्त्याची सपाटी असमान आहे. पावसात रस्ता सडून उखडत आहे. गुणवत्ता तपासणी झाल्याचे कोणतेही पुरावे नाहीत. या कामामुळे सार्वजनिक निधीची नासाडी झाली असून वाहतूक व सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झालाय, असा आरोप करण्यात आलाय. उपोषणकर्त्यांना जिल्हाधिकाऱ्यांना दोन प्रमुख मागण्या केल्या. संबंधित कंत्राटदारास काळ्या यादीत टाकणे, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणे, तसेच जिल्हास्तरावर त्रयस्थ गुणवत्ता निरीक्षकनं तपासणी करावी आणि त्यानुसार कार्यवाही केली जाईल अशी हमी मिळाल्यास उपोषण मागे घेण्याचं मान्य केलंय. सिमेंटच्या गटारीत जखमी अवस्थेत पडलेल्या गोऱ्हाला बैलला बाहेर काढून बसविले. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धावपळीच्या जगात माणुसकी शून्य होत चाललेली असताना रस्त्यावर गटारीत अडकलेल्या गोऱ्हा बैल असहाय्य झालेला होता. त्याला बाहेर काढून रस्त्यावर आणलं. शहरातील देवपूर परिसरातील दत्त मंदिर गोदूर रोड लागून असलेली टेलिफोन कॉलनीत एक जखमी गोर्रा सिमेंटच्या गटारीत पडला होता. तो रात्रीपासून त्या रस्त्यावर ये जा करणाऱ्या रहिवासी नागरिकांनी पाहिला. तीन होमगार्ड राहुल अहिरे फागणे, ज्ञानेश्वर कर्वे नवलाणे, रोहित दनके धुळे आणि एक मित्र हे 14 ऑगस्ट रोजी सकाळी परेड करून येत असताना हे चित्र पाहिले. क्षणाचाही विलंब न लावता चौघांनीही गोर्रा गटारीतून बाहेर काढून बसवला. तिथं ना गोरक्षक ना गोमाता पूजन करणारे उपयोगी पडले होमगार्ड ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मुलं. इतकंच नव्हे तर त्या गोऱ्हाला पाणी पाजले आणि धुतले, खायला दिलं, कारण त्याला गटाराची लागलेली घाण होती. पाण्यानं धुवून काढलं. त्याचा मागील भाग रात्री भटक्या कुत्र्यांनी चावा घेत लचके तोडले होते, त्यामुळे तो अधिक असह्य झालेला होता. अशावेळी एवढं मोठं जनावर बाहेर काढणं खूप कठीण कार्य होते.